थोबडे वस्ती नवरात्र महोत्सवात महाप्रसादाचे आयोजन. राणी लक्ष्मीबाई बहुउद्देशीय महिला संस्था व शिवसेना शहर उपप्रमुख अनिताताई गवळे यांच्या वतीने नवरात्र निमित्त प्रभाग क्रमांक सहा थोबडे वस्ती माता नवरात्र महोत्सव मंडळ येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय अमलबापू शिंदे उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते महापूजेला प्रारंभ करण्यात आला. यावेळी उपजिल्हा प्रमुख तुकाराम नाना मस्के, संभाजी आरमारचे अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे व कार्याध्यक्ष शिवाजी तात्या वाघमोडे यांनी कार्यक्रमास उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. तसेच भारतीय जनता पार्टीचे सचिव प्रकाश राठोड यांनीही कार्यक्रमास सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी राणी लक्ष्मीबाई बहुउद्देशीय महिला संस्थेच्या सर्व पदाधिकारी महिलांचा उत्स्फूर्त सहभाग होता. विमल कांबळे, बाई भनसळ, रुक्मिणी वाघमारे, कविता लामतुरे, शीतल डोंगरे, धनश्री डोंगरे यांच्यासह सर्व महिलांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. पाहुण्यांचा सत्कार दिलीप वाघमारे व दत्ता लामतुरे यांनी केला. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.